नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. शंभर टक्के विनामूल्य वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे maratha समाजातील वधूवरांसाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. वळूयाच्या विषयाकडे. शंभर टक्के विनामूल्य maratha वधूवर परिचय मेळावा. संस्थापक श्री अशोक कुटे यांच्या maratha सोयरीक संस्थेने हा विनामूल्य वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे maratha समाजातील वधूवरांसाठी. हा मेळावा आहे येत्या सत्तावीस तारखेला म्हणजे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. अविवाहित, पुनर्विवाह इच्छुक, उच्च शिक्षित व महाराष्ट्रातील सर्व वधूवरांसाठी हा वधूवर मेळावा खुला आहे. मेळावा सुरू होणार आहे सकाळी अकरा वाजता. मेळाव्याला येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि आयडेंटिटी प्रूफसाठी आधार कार्डच्या फोटोकॉपीज घेऊन यायला विसरू नका. मुला मुलींनी म्हणजे स्वतःच वधूवरांनी पालकांसोबत येणं बंधनकारक आहे. नाव नोंदणी ही डायरेक्ट मेळाव्याच्या ठिकाणी होणार आहे सत्तावीस तारखेला. मेळाव्याचं ठिकाण आहे ज्ञानसागर मंगल कार्यालय, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्याला अटेंड करण्यासाठी प्लॅन करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून maratha समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.